यीशु।
तेरी दया से चले जहां, तेरा नजारा कहाँ कहाँ, तेरी ये ज़मीं आसमां, सबका है तू मेहरबान। तेरी ये ज़मीं आसमां,
सबका है तू मेहरबान। दिल का दरवाजा खुला हुआ, हमारे दिल में आओ प्रभु,
कोई तुझसा
देखा न कहीं, सच है ये मेरे यीशु।
तेरे
दर्शन से सुकून मिले, तेरे करम से दिया जले,
तेरी ये ज़मीं आसमां,
सबका है तू मेहरबान।
तेरी ये ज़मीं आसमां,
सबका है तू मेहरबान। दिल का दरवाजा खुला हुआ, हमारे दिल में आओ प्रभु,
कोई तुझसा
देखा न कहीं, सच है ये मेरे यीशु। दिल का दरवाजा खुला हुआ, हमारे दिल में आओ प्रभु,
कोई तुझसा
देखा न कहीं, सच है ये मेरे यीशु। सच है ये मेरे यीशु, सच है ये मेरे यीशु।
आपण प्रार्थना करूया. हे सर्व समर्थ परमेश्वरा, आम्ही स्वीकारलेल्या ख्रिस्त शरीराद्वारे आम्हाला तुझी कृपा दे. आम्ही साजरा करीत असलेल्या साक्रामेंताचा आमच्या जीवनाला स्पर्श व्हावा आणि आम्ही तुझ्याकडे आकर्षिले जावे म्हणून आम्हाला सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वाद देवो. जा पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने जीवन जगण्यास तुम्हाला पाठविण्यात येत आहे. देवाला धन्यवाद.
सूचनेसाठी खाली बसूया.
Sunday announcement. गेल्या रविवारी आपण आभाराचा म्हणजे आगेराचा सण साजरा केला. अनेकांनी शेतकरी गट, बँड पथक, बैल घोडागाडी, फोटोग्राफी, भात पुरवणारे वगैरे सर्वांचे मनपूर्वक आभार. इन्मित्रीच्या सणानिमित्त आपण फातिमा मातेच्या नावाने अंक प्रसिद्ध करत आहोत. डोनेशन व जाहिरातीसाठी आपल्या विभागात प्रमुखाकडे प्रत्येक 10 फॉर्म दिले आहेत. ते लवकरात लवकर उद्या 6 ऑक्टोंबरपर्यंत चर्च ऑफिसमध्ये द्यावयाचे आहेत. उद्या 6 ऑक्टोंबर संध्याकाळी 6च्या मिसानंतर इन्मित्रीवर मिरवणूक असेल. आपण आपल्या विभागामध्ये श्रमदान केले आहे. इन्मित्री फातिमा मातेच्या सणाचा नोव्हेना व सण साजरा करण्यासाठी अनेक स्वयंसेवक स्वइच्छेने व्यवस्था पाहत आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार. इन्मित्री सणासाठी किंवा नोव्हेनासाठी ज्यांना स्टॉल हवी आहेत त्यांनी कृपया चर्च ऑफिसमध्ये बुकिंग करावयाची आहे. 8 बाय 10चे स्टॉल, 2 टेबल, रुपये 1500 भरून पावती चर्च ऑफिसमधून घेणे. एक्स्ट्रा टेबलसाठी डेकोरेटरला पैसे भरणे. येत्या शुक्रवारी 11 ऑक्टोंबर दुपारी 12 वाजता स्टॉलचे ड्रॉ टाकले जातील, तरी स्टॉल इच्छुकांनी उपस्थित राहावे.
इन्मित्री 6 तारखेस संडे स्कूलच्या मुलांना इन्मित्रीवर इंग्रजी मिस्सा नंतर स्नॅक्स एडवर्ड कोरिया यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त स्पॉन्सर केले आहेत. त्यांचे मनपूर्वक आभार. शुभारंभासाठी एडवर्ड कोरिया यांनी दिलेली फुले ट्रेवर मेंडोन्सा यांनी सुंदररित्या फ्रेश फुलांचे डेकोरेशन केले, त्यांचे मनपूर्वक आभार. दिनांक 7 ऑक्टोबर सोमवारी रोजरी मातेचा सण बेथलेम चर्च ग्रोटोजवळ सकाळी 9 वाजल्यापासून तर 4 वाजेपर्यंत 12 विभाग परिवार व ज्येष्ठ नागरिक तसेच लिजन ऑफ सोलॅरिटी यांनी आपल्या रोजरीचे टायमिंग पाहावे. येत्या सोमवारी 7 ऑक्टोबर बेथलेम चर्चमध्ये सकाळी 6 वाजता मिस्सा असेल याची नोंद घ्यावी. येत्या रविवारी आपण इरमित्री माते फातिमा मातेचा सण साजरा करीत आहोत. सर्वांना प्रेमाचे आमंत्रण. येत्या शुक्रवारी 11 तारखेस सकाळी 10 वाजता आजाऱ्यांसाठी इन्मित्रीवर मिस्सा असेल. त्याचे आयोजन ख्रिस्तप्रसाद सेवकांचे असेल व चहा पाण्याची व्यवस्था विन्संडी पॉलची असेल. रविवार 29 सप्टेंबरचे दान रुपये 19,692. बुधवार 25 सप्टेंबरचे दान रुपये 1,655. चर्च डोनेशन रुपये 2,500 देणार हेलन एडविन गोन्साल्विस. रुपये 2,000 देणार स्नेडन व युवान नुनिस. स्वतंत्र स्वराज बोर्ड 10,000 रुपये, अनामिक 500 रुपये, डॉमिनिका बोर्ड 500 रुपये. वाढदिवसानिमित्त केक देणार लेन्सन मुनिस. आभारी.
बंधू भगिनींनो, पोप फ्रान्सिस यांनी आपल्यासमोर एक आव्हान ठेवलेलं आहे. येत्या सोमवारी आपण रोजरी मातेचा सण साजरा करणार आहोत. आपल्या पॅरिशमध्ये आपण चैन रोजरी 9 वाजल्यापासून ठेवलेली आहे ग्रोटोसमोर. तर तो दिवस पोप साहेबांनी आपल्याला आपल्यासमोर आव्हान ठेवले आहे, ते म्हणजे लेबनान, इस्रायल, पॅलेस्टाईन ह्या ठिकाणी युद्ध पातळीवर अहिंसेचे प्रकार घडत आहेत, अन्याय होत आहे आणि त्यामुळे पोप साहेबांनी शांती, जगामध्ये शांतता, अधिकाधिक शांतता पसरावी म्हणून आपल्याला उपवास आणि प्रार्थना करण्याचं आव्हान ठेवलेलं आहे. तरी आपण पोप साहेबांच्या ह्या आव्हानाला मान देऊन आपण आपल्या परीनं उपवास प्रार्थना त्या दिवशी सोमवारी करायची आहे. तसेच पोप फ्रान्सिस ह्यांचे सचिव फादर डॉक्टर अलेक्झांडर आवी मेलो यांनी पोप साहेबांची मुलाखत घेऊन शी is my mother नावाचे पुस्तक लिहिले. त्यात पोप फ्रान्सिस ह्यांना अगदी बालपणापासून पवित्र मरियेचा जे अनुभव आले होते ते स्वतः पोपने कथन केलेले आहेत. फादर रॉबर्ट डिसूझा यांनी ह्या पुस्तकाचे साध्या सोप्या मराठी भाषेत भाषांतर केलेले आहे. हे पुस्तक आपल्याकडे आपण ज्या ठिकाणी मिस्सा देतो, डोनेशन देतो, त्या स्टॉलवर उपलब्ध आहे. त्याची किंमत आहे 250 रुपये फक्त. सध्या फक्त 12 कॉपीज उपलब्ध आहेत. उर्वरित प्रती बुधवारीपासून आपल्याला उपलब्ध होतील. ज्या कुणाला जर त्या ठिकाणी आपल्याला प्रत मिळाली नाही तर आपण आपलं नाव देऊ शकता, कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता, ताकी आपल्याला जेव्हा आणायचे आहेत प्रती तेव्हा आपण त्याचा विचार करू. Thank you. उभे राहून आपण फातिमा मातेचा नवेना घेऊया. हे पवित्र मरिये, देवाचे आणि आम्हा मानवाची आई, तू धन्य आहेस. तुझा विश्वास आणि नम्रतेमुळे तू महान झालीस. देवपुत्राला जन्म देऊन तू स्वर्ग आणि पृथ्वीचे नाते जवळचे केलेस. तारण कार्यातील तुझा वाटा मोठा आहे. फातिमा गावी तीन मुलांना दर्शन देण्याची तू कृपा केलीस. तुझ्या निष्कलंक हृदयाची भक्ती करून प्रार्थना, त्याग व प्रायश्चित्ताने ह्या पृथ्वीवर शांतता प्रस्थापित करण्याचा व अनंतकाळचे जीवन मिळविण्याचा मार्ग तू आम्हास त्या तीन मुलांद्वारे दाखवलास. प्रार्थनेची, विशेष करून रोजरीची खरी आवड आमच्या हृदयात उत्पन्न कर. आमच्या पापाबद्दल आम्ही योग्य प्रायश्चित्त करावे म्हणून आमच्यासाठी तुझ्या पुत्राकडे कृपा माग. आमच्या प्रत्येक कुटुंबाला प्रेमाच्या व श्रद्धेच्या बंधनाने एकत्र ठेव. अडीअडचणीत एकमेकांना मदत करण्यास आम्हाला शक्ती दे. लहान थोरांना तुझ्या मायेच्या छायेखाली सुरक्षित ठेव. देऊळ मातेच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही आमचे जीवन जगावे. आमच्या आदर्श जीवनाद्वारे तुझ्या पुत्राची ओळख या जगाला करून द्यावी. स्वर्गराज्यातील अनंतकाळच्या जीवनास आम्ही लायक व्हावे म्हणून आम्हाला कृपा मिळवून दे. आमच्यातील सर्व मरण पावलेल्यांना शांती दे व आम्हालाही चांगल्या मरणाचा अनुभव येऊ दे. आमेन. आपल्या वैयक्तिक गरजा आपण फातिमा मातेद्वारे प्रभुचरणी ठेवूया.
प्रत्येकाच्या कामधंद्यावर, भात शेती, भाजीपाला व्यवसायावर, कोळी बांधवांना बोटीला चांगली मासळी मिळावी, प्रवास सुखरूप व्हावा, सर्वांना चांगले आरोग्य मिळावे, विवाहित जोडप्यांना बाळाची देणगी मिळावी, ह्या सर्व प्रार्थना फातिमा मातेच्या मध्यस्थीने परमेश्वराने पूर्ण कराव्यात म्हणून प्रार्थना करूया. हे पवित्र देवमाते, आम्हासाठी विनंती कर.
ख्रिस्ताच्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून.
नमो कृपा पूर्णमरे, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये देवाचे माते, आम्हा पापांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्णमरे, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये देवाचे माते, आम्हा पापांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्णमरे, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिये देवाचे माते, आम्हा पापांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी तसा आता आणि सदा सर्वदा. आमेन.
आजच्या मिसाचं आयोजन हे संत इग्नेशियस ऑफ लोयोला तारोडी विभागाने केलेले आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
अंतिम गीत, गीत क्रमांक 460, कृपा सनावरिया, गीत क्रमांक 460.
उपासना वरिया निर्मळ अंतःकरणिया, मरिया जीवन आशा, जीतामचे तारण आहे. फातिमा कुमारी नमो, निर्दोषी देवाचे माते, या दिनी आम्हास मदत कर, तू माणसांची दृढाशा, सुवर्ण शुभ्र रुजार, तुझ्या कोढातून घेतो. वचन दिव्य शक्तीचे, विश्वास प्रबळ करण्याचे.
फातिमा कुमारी नमो, निर्दोषी देवाचे माते, या दिनी आम्हास मदत कर, तू माणसांची आशा.